Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. रवींद्र धंगेकरांच्या टार्गेटवर भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ असून धंगेकरांनी पुरावे दिले आहेत. आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी अशी मागणी संजय शिरसाट यांनी केली आहे. पाहुयात.
या सगळ्या प्रकरणात तुम्ही काही धंगेकरांशी काय बोलणं झालंय का, किंवा या अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
नाही, धंगेकरांचा 3-4 दिवसापूर्वी मला फोन आला होता. त्यांनी त्यांची भूमिका काही स्पष्ट केलेली आहे. जैन मुनीची असलेली जागेच्या संदर्भात जे काही घोटाळे झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आलेले त्याचे पुरावे त्यांनी दाखवलेले आहेत आणि 1-2 दिवसात ते मला भेटायला सुद्धा येणार आहेत. म्हणून त्यांनी त्या पद्धतीने केलेले आरोप हे मुरलीधर मंत्री महोदयावर आहे आणि त्याच्याबद्दलची सहनिशा करण्याचं काम हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री करतायत. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा म्हणजे धंगेकरांशी सुद्धा बोललेले आहेत. म्हणून यावर आता आम्ही वाद घालत नाही. तिथलं स्थानिक राजकारणामध्ये नेमकं काय घडलंय याची सगळी माहिती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेत आहेत.
बरं, या सगळ्या प्रकरणात धंगेकरांशी पक्ष पाठीशी आहे, म्हणजे सोबत आहे.
धंगेकरांनी पक्षाच्या विरोधात काहीच केलेलं नाहीये. त्यांनी भाजपवर कुठेही हे केलेलं नाही, टीका केलेली नाही. मुरलीधर मोहोळच्या विरोधातच फक्त बोललेलं आहे. म्हणून भाजप विरुद्ध सेना असं काही चित्र तिथं नाहीये. तेथील असलेल्या राजकारणाच्या अनुषंगाने झालेले ते काही वक्तव्य आहे त्याची दखल पक्षाने घेतलेली आहे.
मग पुन्हा एकदा तुमच्यावर रोहित पवारांनी आरोप केलेला आहे आणि त्यांनी काही कागदपत्र समोर आणलेली आहेत, ती वन विभागाची कागदपत्र आहेत आणि त्यामध्ये यशवंत बिलवरकर यांनी करोडो रुपयांची सिडकोची जमीन हडप केल्याचा आरोप केला. याचे मास्टर माइंड आपण आहात, त्यामुळे आपल्या राजीनाम्याची मागणी.
याला धरूनच वन विभागाने पत्र जे दिलंय त्यात गुन्हा दाखल करण्याची वन विभागाची मागणी आहे. म्हणजे यातून असं स्पष्ट होतं की घोटाळा झालाय असं रोहित पवारांचं म्हणणं आहे.
ह्या सर्व जे काही बाबी आहेत त्यांनी त्या सिडकोच्या अधिकाऱ्याकडे दिल्या पाहिजेत किंवा मुख्यमंत्र्याकडे द्या. जर दिल्या असतील तर त्याची चौकशी होईल. परंतु तुम्ही ज्याच्याबरोबर फिरतायत ना त्यांच्यावर किती गुन्हे दाखल झालेले आहेत ते सर्व एकदा तपासा. रोहित पवारला आता संजय राऊत सारखं बडबड करण्याची सवय झालेली आहे. बेछूट आरोप करायचे, कुणाला तरी टार्गेट करायचं आणि स्वतः हायलाईटमध्ये राहायचं. हे धंदे बंद करा. नसता तर तो बिलवरकर काय बिलवरकर आहे त्याच्या प्रश्नाची उत्तरं द्या. त्यांनी अब्रू नुकसानचा दावा त्यांच्यावर दाखल केलाय ना, त्याला समोर जा ना. आम्ही जर काही चुकीचं केलं असेल तर निश्चितच सजा झाली पाहिजे, निश्चित त्याची चौकशी झाली पाहिजे. त्या बिलवरकरनी का बिलवरकर काय नाव त्यांचं, त्यांनी SITची मागणी केलेली आहे.
ज्याची जमीन तुम्ही खातायत आणि ज्यांच्या मार्फत तुम्ही हे सगळे दलाली करताय त्यांचं काय? त्यांच्यावर किती गुन्हे आहेत, त्यांचे कुणाकुणाबरोबर फोटो आहेत, याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे ना. परंतु आता आपल्यावर आरोप पुन्हा व्हायला लागलेले आहेत. या भीतीपोटी त्यांनी केलेले हे वक्तव्य आहे आणि यांच्याकडे काही कागदपत्र नाही. कोणतंही सरकार असेल असे डोळे झाकून कोणतीही म्हणजे जमीन संपादित करत नाही. त्या सगळी माहिती हे MIDC कडे आहे, सिडकोकडे आहे. त्या सिडकोने त्याच्यावर जे काही असेल त्याच्यात स्पष्टीकरण दिलेलं आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.